एक हाताच्या बोट घ्यायचो. हा, एक एकच बी, डबल नाही गेलं पाहिजे. हे वावरवाली बाई होय, ते वाली नाही होय, हे वाली होय.
वसराय ते बा पराठी लावणं.
चाललं देतो.
हो बापा.
काहून देतो नाही?
जेवाले मग बसीन नाही का तुम्ही? आता जेवायला बसा ना, मी मोजून घेतो.
तर इकडे चालू आहे लावणं पराठीचं. तिकडे बाया पण आपले काम करून राहिले. आता पराठी कशी लावते मी पण तुम्हाला दाखवतो, मी पण थोडं लावून दाखवतो पराठी कशी लावते.
हो.
हे पाय, हे कायची बी आहे?
हे पराठीचं बी होय.
हे पराठीचे बी, कापसाचे बी.
कापसाचं. कापसाचं, हो.
ठीक आहे. हे कापसाचे बी आहे.
हो.
हे प्रत्येक असं एक एक टाका लागते.
एक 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 फुटावर.
काडी घ्यायची एक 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 फुटो टाकायचा ना.
हो.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी आलो आहे, माझा मित्र आला या ठिकाणी शेतामध्ये पराठी लावासाठी. तर पराठी कशी लावतात, सारणे का असते. आता सगळं प्लेन प्लेन वावर आहे आणि ते चालू आहे तिकडे शेतामध्ये. माझा मित्र आहे, बाया आहे, ते लावून राहिले. तर आता ते कसं लावतात ते तुम्हाला दाखवतो. आणि मग हे लावल्यानंतर का होतं बा, पराठी किती दिवसामध्ये येते, मग त्याला सालपेट किती दिवसात दिले जाते, फवारणी असते, असं काही सगळं काही असतात. तसं आपण अपडेट घेऊन आणि कसं लावते पराठी ते बी तुम्हाला दाखवतो. चला मग आजचा हा व्हिडिओ राहणार आहे पराठी लावण्याचा. ते ना नाही, मग अशी काहीतरी वेगळा शब्द लावला होता ना, वेगळा शब्द दिला होता तुम्हाला.
हं? वेगळा शब्द दिला का?
दाखव ना, बी तर दाखव थोडंसं.
हो.
हे पाय, हे कायची बी आहे?
हे पराठीचं बी होय.
हे पराठीचे बी, कापसाचे बी.
कापसाचं. कापसाचं, हो.
ठीक आहे. हे कापसाचे बी आहे.
हो.
हे प्रत्येक असं एक एक टाका लागते.
एक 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 फुटावर.
काडी घ्यायची एक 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 फुटो टाकायचा ना.
हो.
आणि मग काय होते, किती दिवसात येते बी?
हे पाणी जर आला तर 4 दिवसामध्ये निघते.
पाणी आला तर?
हो.
अच्छा.
आणि जर पाणी नाही आला तर मग ते बी बसल्याचे होते, अर्ध निघते अर्धी नाही. आता ओली जमीन आहे तर 2-3 दिवसात निघाले पाहिजे.
अच्छा, आज सगळं पाण्यावर आहे.
सगळं पाण्यावर आहे.
म्हणजे आता तुम्ही लावण करून राहिले?
आज लावण चालू आहे.
है ना?
हो.
किती वेळ लागते एक तास करण्यासाठी?
15 मिनटं.
एक तास करण्यासाठी? हो का? आणि किती वाजतापासून आला?
पातीवर डिपेंड राहते. पात लंबी असली तर वेळ जास्त लागते आणि पात छोटी असली तर 15-20 मिनिटात.
हां, कमी वेळ लागते. तर एका रोमध्ये किती झाड लावता तर तुम्ही?
एक पात एका झाडं गिनती नाही होऊ शकत, कमी जास्त होतं.
हां, कमी जास्त होऊन जाते ते. तरी अंदाज 50 100
कारण की 100 झाडाच्या वरतं
एका याच्यामध्ये. आणि तूर पण लावता का मग याच्यातच?
तुरी ज्या लावल्या आहेत ना ह्या 2 तासा पहिलेच.
2 तास याचे लावायचे, असं आहे.
कोणाचा फोन आला ह्याच्यात.
तर इकडे चालू आहे लावणं पराठीचं. तिकडे बाया पण आपले काम करून राहिले. आता पराठी कशी लावते मी पण तुम्हाला दाखवतो, मी पण थोडं लावून दाखवतो पराठी कशी लावते. फक्त पाण्याची वाट आहे, पाणी आता आला तर 4-5 दिवसामध्ये मग जे बी टाकलेलं आहे ते रोप येऊन जातं आणि मग त्याला सल्फेट दिले जाते. तर सगळं पाण्यावर असते. आता सगळीकडे आमच्या इकडं जास्तीत जास्त पराठी लावल्या जाते आमच्या पारशिवनी तालुक्यामध्ये. इकडे चालू आहे आता, त्याला फोन आला म्हणून आता ते बीज झाला चालू आहे त्याचं. तर एका रोमध्ये 100, ते डिपेंड करते किती लांब आहे म्हणून एक पात, त्याच्यानुसार ते लावले ते. तर 2 ओळी असते तुरीच्या, त्यानंतर मग पूर्ण पराठी, पुन्हा 2 ओळी असते मग याच्या कापसाच्या, पुन्हा मग तुरीच्या असते. ते चालू आहे. काही काही ठिकाणी खूप जास्त बाया असतात, तर बाया भेटणं बी मुश्किल जाते आता सध्याच्या ह्याच्यात. तर जिथे जितक्या बाया भेटल्या त्यानुसार ते काम करतात. चला मग मी पण थोडं लावू लागतो, कसं लागते म्हणजे कसं लावते. काडी घेते, ते बी असते, काडी टाकायची याच्यामध्ये, माती काढायची, त्याच्यामध्ये बी टाकायचं, पुन्हा त्याला दाबून द्यायचं. तर असं असते ते. तुम्हाला दाखवते बी कसं असते ते दाखवतो तुम्हाला, आणि ते कसं लावलं जाते ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर पाण्याची जी वाट असते, बस पाणी आला, आज येऊन शकते, काल पण पाणी आला होता. पाणी आला का मग 4-5 दिवसामध्ये रोप वर येऊन जातं. मग हे आहे पूर्ण शेत आणि सगळीकडे आता असंच आहे. आणि इकडे पूर्ण पराठीच लावतात, पराठी, तूर. तर कापसाला जसा भाव राहिला तर मागच्याले 8 का 7 हजार भाव होता, कमी जास्त होत राहते दरवर्षी, पण तुरीला जास्त भाव राहते. पण तुरीच्या असं असतं, कधी पण जास्त आला, गारपीट झाली तर खूप लॉस होते. आता पाण्याची वाट आहे, सगळं लावून चालू आहे. त्यानंतर
हे वावरवाली बाई होय, ते वाली नाही होय, हे वाली होय.
हो.
हो.
हे वाली होय न ते
हे वाली बाई होय, वावरवाली म्हातारी बाई. हे आता पराठी लावली येते ह्या वयात बी, ऐके नाही.
घरी
घरी राहावं तर हिनं निराधारचे पैसे उचलते, तरी बी वावरात पराठी लावली येते. सांगा ह्या बाईच्या किती रुपये रोज आहे बाई, सांग ना बाई.
हा, हे 100 रुपये.
200 रुपये रोज आहे बाई, 100 सांगते बाई, निराधारचे पैसे बंद होतील म्हणून. बडी हुशार बाई आहे, कामाची बाई आहे. पहा बरं, बुड्ढ्या बाया समोर आहे आणि ह्या जवान बाया सगळ्या मांग मांग राहतात. बुड्ढे बाई फेल करते एवढे लेबी. घे रे बापू, पाट टाकशील मांग मायाली.
तुरीच्या वरी खाल्ल्या दिसतात का?
नाही. घे तू ये आपला चल, घे ना अन्न पटपट, मी मांग राहीन.
वसरा ते बा पराठी लावणं.
हम्म.
आता पहिल्यांदा लावून राहिलो. गाडी घ्यायची, थोडा गड्डा केला, टाकायचे ते माती झाकून द्यायची.
माती झाकायची.
मी मागं आलो आहे, मागं म्हणजे बा एक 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 टाकायचा, एकच बी टाकायची, एकच बी टाका लागतं.
एकच बी.
बघा थोडंसं हे करायचं, टाकून द्यायचं, हे करायचं, माती झाकून द्यायची. थोडं गड्डाही नाही करायला लागत, थोडी उकरायचं, टाकून द्यायचं. बस याला पराठी म्हणते. मग तो पाणी आला 5-6 दिवसामध्ये रोप येऊन जाते. बघ काय काय रे,
बारीक बारीक कोंब फुटतात.
कोंब फुटून जाते. घ्या स्पीड पाहून घे भाऊची स्पीड. याला प्रॅक्टिस आहे, मला प्रॅक्टिस नाही ना. बाया समोर झाल्या गेल्या. किती झाली येऊन राहिला तू?
आता 8 दिवस झाले चालू आहे.
ह्याच वावरात का?
नाही, दुसऱ्या दुसऱ्याच्या रोजाच्या, कोणाच्या इकडे कधी कोणाकड, जिकडे रोज लागला तिकडे.
हा का?
हे बायाची गँगच आहे. आज 6 जणी आल्या, बाकीच्या 6 जणी दुसरीकडे गेल्या. 12 जणांची गँग आहे.
हो का?
ज्याला जिकडे लागतं तिकडं.
किती रुपये रोज आहे?
200 रुपये रोज.
आणि टायमिंग काय?
200 दिला. बाहेर गावात 250 रुपये रोज तुटलाय लावणीच्या.
हां.
पण आमच्या गावात 200 रुपये तुटला म्हणून गाववाले 200च दिला.
आणि टायमिंग काय आहे याचा?
टायमिंग सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत.
हां.
7 वाजता जर गेले तर त्या 1 वाजेपर्यंत.
हां.
8 वाजता गेलं तर 2 वाजेपर्यंत.
आणि जेव्हा सुट्टी केव्हा होते?
आणि जर जेवायची सुट्टी आपल्यावर आहे, ती केव्हाही एका टायमाला जेवायची आहे, कोणत्या टायमाला जेवू शकता तुम्ही. भूक लागली तर आता जेवा.
अच्छा.
असं टायमिंग काही बांधलं नाही आहे.
भूक लागली तर जेवून घ्यायचं.
भूक लागली तर जेवून घ्यायचं.
अच्छा.
आता म्हणत होतो की जेवून घ्या. आता एक वावर लावून आम्ही दुसऱ्या वावरात आलो आता.
एक पावर लावून?
हो, एक वावर लावून झालं.
हो का?
2, 2.25 एकटाचा तिकडला लावून झाला. आता हे दुसरं वावर आहे.
त्याच मालकाचं ना?
हो, त्याच मालकाच्या.
हं. अच्छा, ऐसा आहे.
हो. आता इथून दुपारून बी अजून पुन्हा दुसऱ्या शेतात दुसऱ्या मालकाच्या इथं जावायचं आहे.
अच्छा.
तर हे 3 एकटाचा पट्टा बाकी आहे.
मग रोज सारखाच राहते का?
हो, रोज डबल.
डबल रोज आहे. हो का?
दुपारून जर गेला तर मग दुपारून बी तोच रोज.
अच्छा.
तुमचं लावलो करणं केव्हाच आहे ना, दो टाइम कितीच होईल मग.
हो का?
कधी कधी भेटते डबल, नाही तर मग सिंगल रोजच होते.
हप्त्याला मिळते ना आपला?
हो.
कधी दिवसाच्या होते?
7 दिवसाच्या.
हप्ता कोणत्या दिवशी होते?
सोमवारी.
सोमवारी म्हणजे इकडे तालुक्याच्या बाजार ज्या दिवशी असला त्या दिवशी होते.
हो.
असं आहे.
तर असं आहे लावणी, पराठी लावणी. तूर पण याच्यामध्येच लावले ते, एक दोन ओळी लावल्या ते.
हे कोणी सिंगल तास टाकते, कोणी दोन तास टाकते, कोणी 4 तासावर पराठी घेतली आहे, तर कोणी आता जसं जसं वेगवेगळ्या वावरवाल्याचे वेगवेगळे लावा.
डबल टाकते. हां. अच्छा.
वावरवाला जसा म्हणून तसा लावा लागते. वावरवाल्याला म्हणलं 4 तासावर लावायचे आहे तर 4 तासात तुरी घेऊन सणाने 2 तासाच्या पराठीच्या असे बी केलेलं आहे काही जणांनी.
तर 4 तासावर लावायचं.
आता जसं जसं वावरवाला म्हणजे तसं तसं हे.
अच्छा.
कुठं गेलं रे?
आता हे कामं सुरू झाले आता शेताच्या ना, पाणी चालू झाला, काम सुरू होऊन जाते.
पाण्यावर खेळ आहे सगळा.
हो, पाणी आलं तर लवकर होऊन जाते.
पाणी आला तर शेती चांगली. पाणी कालचं पाणी नाही, पोराच्या दिवशी झालं रात्रीचं.
काल आला रे पाणी? चांगलं झालं पाणी.
हो, तेव्हाच तर ते लावणं सुरू आहे ना, 2 दिवस बंद राहिले होते.
हां हां हां. येईल म्हणा, आजी सांगितलं पाणी.
सांगितलं टायमिंग नाही ना, 24 तासाच्या नंतर, 24 तासानंतर सांगितलेलं आहे पाणी.
ते 4 नंतरच येते पाणी. काल नागपूरला झालं पाणी चांगला.
नागपूरला आता काल झालं, काल नागपूरला होतं पाणी.
अरे
राहते ना पाणी, राहते ना, बसतो ना आम्ही 2 तास.
नाही, इतका बोलतो तर मग पाणी लागत असेल ना?
नाही, रस्त्यात नाही लागत पाणी.
नाही का?
2 पाता पडल्यानंतर
आणि तुला फोन बी खूप येते ना दिवसभरातले.
<laughs> फोनही खूप येतात. का करता, कामाचे फोन येतात.
आता म्हणूनच आहे.
नाही, पात मांगही असली तरी समोर आली का नाही?
बोलता बोलता मी तोंड चोपून जाते.
हां.
मांगही असतो तरी समोर आलो ना.
हो हो.
आणि
हे मान्य पण तुले पा, मी बहुत माग होतो पण भाऊ ना पा पट्ट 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 येऊन राहिला, बाहेर मागं टाकला.
मग बायाच्या समोर
पराठे झाकले की नाही जी?
वाहून घ्यायच्या तासाला जाऊन.
समोर गेला पाहिजे म्हणून.
पाच समोर पण आणि मागवतो ना आम्ही, तर तुम्हाला मागं टाकायचं होतं नाही आले.
व्हिडिओ म्हणजे समोर दिसला पाहिजे म्हणून त्याने ते हे केला.
हां, बरोबर आहे.
नाही तर नाही की नाही जेवलं.
जेवायच्या अगोदर जितकं करता तितकं करून घ्यायचं.
हो, तर यायला करू देतो, आम्ही जेवण करतो.
हा, जेवून घ्या. हे पाता पाडून घेऊ का आपल्या मोजून?
मोजून घे.
मोजून तेवढे पाता पाडून घेतो आणि चालले जातो.
चाललं देतो.
हो बापा,
काहून जातो नाही.
जेवाले मग बसीन नाही का तुम्ही? आता जेवायला बसा, मी मोजून घेतो पाता आणि पाडून देतो.
तुम्ही चालला जातो म्हणता. बिलकुल आपल्या संग नेवाचं नाही. नाही. हा व्हिडिओ आणते तर मार फोनवर बोलते तर कायम टाइमपास करते.
पण तरी पण तुमच्या बरोबरचं काम करते ना, नाही तर का?
काय करे ना. आता तुम्हाला पाहून समोर आला तो नाही त्याची मा व्हिडिओ करायला आला. आता ते व्हिडिओ काढायचे होते ना. आता मित्राकडून नाही निघत का?
व्हिडिओ मध्ये आता टाइम नाही की तुम्ही म्हणला टाइमपास होतो तर घ्या भैया, टाइमपास नाही करून देत तुमचा.
बिलकुल याले आपल्या गटातून काढून टाकायचं, चार घरी बसत्या घरी राह.
टायमाच्या पहिले झालं ना. हे पहा, यांनी वावरवाल्यांनी पा यायले मारून टाकलं. नाव सांग.
तुमचं काय मेला.
बे आज आताच मेला वाटतं ह्या.
नाही, काल मेला असं, खाल्लं असं काही दाणे खाल्ले होते
फुगून आहे ते पराठीचे दाणे खाल्ले असणे ना.
तुरीचे दाणे. तुरीच्या दाण्याला दवाई लावायची असते. एक.
चारच जण येतील वरच्या इकडं.
आता चार येते ना.
ताई, हा पॅकेट.
जेवण कर नाही तर.
10 वाजले असं वाटते.
9:30 वाजता जमत तुरीचे होय ना?
9:30च वाजले.
हा, असं वाटते का जास्त वाटलं म्हणून.
हो, हे तुरीचे.
इकडं आता अशी लावून राहिले पात.
बराबर झाला. आता हे आडवी पात आहे ना.
अच्छा, हे आडवी आहे म्हणून अशी चालले का?
हे अशी आडवी आहे. अडका म्हणतात याले.
अच्छा, कोणते?
अडकाचे तास होते.
अलका अडका म्हणजे आडवे असं आहे का याला शब्द?
अडका अडका म्हणजे आडवे तास, आडव्याले अडका. असं हे पाण्यासाठी ठेवल्या जाते असे.
अच्छा,
अडका नाही म्हणजे अडासाचे म्हणतो.
अडासाचे म्हणतात.
देवाला घेऊन घ्या.
तर हे पात तू घेऊन टाक ना त्यांना, ते सरळ जाऊ दे त्यांना.
नाही ना, ते तासावरच नाही आले बरोबर.
हा, असं आहे का ते? आज पहिल्यांदा मी पण पराठी लावली. हा, म्हणजे याच्या अगोदर गेलो होतो मी, पण पराठी नव्हती लावली. फक्त मी लहानपणी मिरची तोडायला गेलो होतो कापूस वेचला, पण हे पहिल्यांदा मी पराठी लावली.
अरे वा,
तुम्ही बी लावत असाल तुमच्या गावामध्ये वावरामध्ये की? आता लोक म्हणत असाल बाप्पा हे तर आम्ही पाहिला, बाप्पा तुम्ही पाहिला असेल. जे शहरात लोक राहते अब्रॉडला की ते लोक पाहत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला खास म्हणजे.
पराठीचे हे नाही आहे, त्यांना पराठी तेच पाहिजे.
तर तुम्ही पण लावत असाल तर कमेंट करून सांगा. आणि आपला मित्राला अमरदीप पराठी लावले, पण हा माणूस इतका आहे का कुठलंच काम असो लाजत नाही, सगळे काम करतो तो. हे एक मी मानतो. हा, चला आता तू लावून राहिला, मी पण आता जातो आणि मला पण दुकान ओपन करायचं आहे, घरी जायचं आहे. बाकीचं मग पाहू. मला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना दाखवा लोकांना की कशी पराठी लावते म्हणून. ठीक आहे, आता चला घरी जाऊ. व्हिडिओ पहा नक्की शेवटपर्यंत. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका.